महाराष्ट्रातील प्रवाशांसाठी एक मोठी अपडेट. वर्षभरात तब्बल 8000 नवीन एसटी बसेस रस्त्यावर उतरणार आहेत. ही माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी विधान परिषदेत दिली. यातील 3000 बसेसची निविदा प्रक्रिया पूर्ण झाली आणि उर्वरित बसेसची प्रक्रिया देखील यावर्षी पूर्ण होणार आहे. तसेच एसटी सेवा ही नफा कमवण्यासाठी नाही, मात्र शासनाच्या विविध योजनांमुळे महामंडळाला तोटा सहन करावा लागतो, पण आता जनतेचं हित सर्वात महत्वाचं आहे असे सरनाईक यांनी स्पष्ट सांगितलं. त्याचबरोबर 2047 पर्यंत सर्व डिझेल बसेस हटतील आणि त्यांच्या जागी इलेक्ट्रिकल बसेस धावणार आहेत. तसेच राज्यातील 216 एसटी डेपो पीपीपी मॉडेलवर जाणार असून फक्त 2 महिन्यात विकासाच्या प्रक्रियेत जाणार आहे आणि 2029 पर्यंत सर्व डेपोचा पूर्ण कायापालट होणार आहे. महामंडळात कर्मचाऱ्यांची कमतरता आहे. कित्येक चालकांना डबल शिफ्ट करावे लागते, म्हणून 2500 तात्पुरते चालक लवकरच भरती केले जाणार आहेत आणि कायमस्वरूपी भरती प्रक्रिया देखील सुरू होणार आहे. पुरवणी मागण्यांमधून महामंडळाला 2893 कोटींचा निधी मिळणार आहे. तर ही होती मोठी अपडेट, 8000 नवीन बसेस डेपोचा कायापालट. तुम्हाला हा निर्णय कसा वाटतो कमेंटमध्ये नक्की लिहा. आणखी अशाच अपडेटसाठी फॉलो करत राहा South Mumbai News.